नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर संक्रांतीनिमित्त आपण तिळगुळाचे लाडू करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ सांगितलेला आहे, अगदी प्रमाणासोबत, आणि झटपट असे आपले लाडू तयार होतात. आणि तुम्हाला मी एक लाडू फोडून दाखवते, तुम्ही बघू शकता किती मस्त सॉफ्ट झालेले आहेत. अगदी आपण तोंडात टाकताच विरघळतात आणि लगेचच ते तुटत आहेत. आपण हे पाकातले लाडू केलेले आहेत तरी किती सॉफ्ट झालेले आहेत तुम्ही बघूच शकतात. चला तर मग आपण रेसिपीला आता स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा लाडू करण्यासाठी मी इथे 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच कपने पूर्ण मेजरमेंट घ्यायचं आहे. त्याच कपने इथे आपण 3 कप तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत. गावरान तीळ खूप छान लागतात चवीला, त्यामुळे हेच तीळ घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे 4 कप गूळ घेतलेला आहे. हे तीळ आणि शेंगदाणे आपले 4 कप आहेत, त्यामुळे 4 कप गूळ घ्यायचा आहे. समप्रमाणामध्ये गूळ, शेंगदाणे आणि तीळ घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपण 1 कप घेतलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण शेंगदाणे कढईमध्ये अगदी स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची छान अशी टेस्ट येते. जेवढे आपण खरपूस शेंगदाणे तीळ भाजणार तेवढे आपले लाडू आहेत ते चविष्ट होतील. आणि तुम्ही बघू शकता शेंगदाणे मस्त 5 ते 7 मिनिटं मला लागलेले आहेत एवढे शेंगदाणे भाजण्यासाठी. त्यावरचे टरफल अगदी लगेच निघत आहे. हे आता आपण काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळसुद्धा आपण स्लो गॅसवर पूर्णपणे भाजून घ्यायचे आहे, सतत मिक्स करायचं. आणि तीळ थोडेसे तुम्ही खाऊन बघितले तरी लगेच कळणार तुम्हाला भाजलेत की नाही. आपण हे 5 मिनटं तीळ आहेत ते भाजून घेणार आहोत. अगदी स्लो गॅसवरती टम्म फुगेपर्यंत तीळ भाजून घेतलेले आहेत. तिळांची साईज आहे ती बदलते, असे तीळ फुगतात छान असे भाजल्यानंतर. तुम्ही बघू शकता मस्त असे तीळ आहेत ते भाजून झालेले आहेत. सतत मिक्स करत भाजायचे आहेत, म्हणजे ते पूर्ण बाजूने सगळे तीळ आपले व्यवस्थित असे भाजले जातील. आता त्याच कढईमध्ये आपण 2 चमचे तूप टाकणार आहोत. तूप असं मेल्ट होऊन द्यायचं आहे. 2 चमचे तूप टाकल्यानंतर जो आपण गूळ आहे तो कट करून घेतलेला आहे तो गूळ यामध्ये ॲड करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे. जेव्हा आपण पाक व्यवस्थित बनवतो तेव्हाच आपले लाडू असे मऊ होतात. अगदी 3 ते 4 चमचे मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून आपला गूळ आहे तो करपणार नाही आणि लाडूसुद्धा मऊ होतील, कडक होणार नाहीत. काहींचे लाडू पाकामुळे खूप कडक होतात आणि वळताही येत नाहीत, त्यामुळे मी तुम्हाला एक परफेक्ट अशी एक टिप सांगितलेली आहे. जेव्हा आपला गूळ आहे तो बघा आता त्याचे मस्त असे बबल्स येतात वरती, पण तो पूर्णपणे रेडी झालेला नाही आहे आत्ता. ते कसं चेक करायचं, एका वाटीमध्ये मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये गूळ टाकला की तुम्ही बघू शकता तो त्याची गोळी तयार होत नाहीये, तो जेलीसारखा झाला. याचा अर्थ तो परफेक्ट असा शिजलेला नाहीये. अगदी 2 ते 3 मिनिटं आपण आणखी गूळ आहे तो शिजवून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर मी पुन्हा एकदा चेक करणार आहे. तुम्ही असं सतत चेक करत राहायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता याची एक गोळी तयार होत आहे. हे आपण काढून घ्यायचं, पाण्यामध्ये एक जीव करायचं आणि हातामध्ये घ्यायचं. ते थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याची एक गोळी तयार होत आहे, म्हणजे परफेक्ट असा गूळ आहे तो शिजलेला आहे. लगेचच गॅस आहे तो ऑफ करायचा आणि त्याच गॅसवरती कढई ठेवायची, जेणेकरून आपलं मिश्रण आहे ते गरम राहील आणि त्यामध्ये ते तीळ ॲड करायचे. आणि आपण शेंगदाणा आहे ते अगदी थोडेसे असे ओबडधोबड असे त्याचे 2 तुकडे होतील इतके बारीक करून घेतलेले आहेत. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्यांचं पूर्ण टरफलं काढलेलं आहे. म्हणजे त्याच गॅसवरती आपण कढई ठेवायची आहे ज्या गॅसवर आपण लाडूचं सगळं केलं भाजणी वगैरे, कारण गॅस आहे तो गरम असतो आणि लाडू आहे ते पटकन वळले जातात. पाण्याचा अगदी हात घ्यायचा म्हणजे लाडू वळायला त्रास होत नाही, अगदी इझिली लाडू आहे ते वळले जातात. आणि गरम असताना शक्यतो तुम्हाला जेवढे होईल तेवढे पटकन लाडू आहेत ते वळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला सोबत कोणी असेल मदतीला तर त्यांचीही मदत तुम्ही घेऊ शकता, म्हणजे लवकरात लवकर लाडू आहेत ते बांधले जातील. आता तुम्ही बघू शकता अगदी थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे ते लाडूचं मिश्रण आहे ते आपल्याला भाजणार नाही. जेवढं सहन होईल तेवढं थंड होऊन द्यायचं आणि लगेचच लाडू बांधायला तयार करायचा आहे. आता तुम्ही लाडू बांधल्यानंतर तुम्हाला जरी तो सॉफ्ट वाटत असेल खूप तरी ते लगेचच थंड होतं आणि एकदम परफेक्ट असा त्याला शेप येतो. आता अशाच प्रकारे मी सगळे लाडू आहेत ते करून घेणार आहे. एका चमच्याच्या साहाय्याने मी मिश्रण आहे ते हातामध्ये घेत आहे. पाण्याचा अगदी थोडासा हात घ्यायचा, पाण्यामुळे लाडू खराब होत नाही, त्यांना काहीच होत नाही. अगदी महिनाभर लाडू आहे ते मस्त असे स्टोअर राहतात. थंडीमध्ये तीळ आणि गूळ खाल्लेले चांगले असतात. तुम्ही हे लाडू खाण्यासाठी सुद्धा करू शकता. छान असे डब्यामध्ये ठेवायचे व्यवस्थित. अशाच प्रकारे मी दुसरा लाडू सुद्धा आहे तो वळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा बांधलेला आहे तो. तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही शेपमध्ये घेऊ शकता, यापेक्षा मोठे लाडू केले तरी चालतील. अशाच प्रकारे मी सगळे लाडू आहेत ते करून घेतलेले आहेत, मस्त झालेले आहेत. तुम्हाला एक लाडू मी तोडून सुद्धा दाखवते. अगदी सॉफ्ट, हलक्या हाताने जरी प्रेस केलं तरी लाडू आहेत ते आपले तुटत आहेत, तोंडात टाकताच विरघळतात आणि परफेक्ट असे गोड झालेले आहेत. खूप जास्त गोड देखील नाही.
आणि मस्त असे झालेले आहेत, कडक झालेले नाही आहेत. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही अनिशाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. लाईक करा, शेअर करा. Thank you, bye bye.